नमस्कार सर्व शेतकरी बांधवांचं मी बल्लाळनाथ शिंदे ग्रीन प्लॅनेट धरती मातेला वाचवा या अभियानामध्ये हार्दिक स्वागत करतो. आज साहेबराव बाप्पा मुळे, राहणार अंकोली, तालुका जिल्हा लातूर यांच्या ऊसाच्या प्लॉटमध्ये आहेत.
हम्म.
भैया, या ऊसासाठी आपण पूर्ण ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट वापरलेत है ना?
हो हो, वापरलं.
भूमी पॉवर, प्रोम, पोटॅश,
काय इथं बॅग आहे हो का?
ग्रो, नायट्रोकिंग, स्पेडल 90 आणि नवीन आलं आपलं ही नॅनो
हम्म. नाही ना.
1919. तुमचं पूर्ण नाव सांगा.
नाही पण माझं नाव मुळे प्रीतम साहेबराव.
बरं, तर आज तारीख आहे 23 जुलै 2024.
24.
तर ह्या ऊसाला हे आपले सर्व प्रोडक्ट वापरल्यामुळे काय फरक वाटतो?
ऊसाला प्रोडक्ट वापरल्यामुळे ऊसात फुटवे झाले तर पुन्हा मजबूतीपणा आले त्याच्यात.
हां हां, आणि कलर?
कांदा पोसलाय, पुन्हा कलर हिरवागार दिसायला आहे ना आता.
बरं, कांड्यामध्ये काय फरक पडला?
कांड्यामध्ये कांड्याची वाढ व्हायली आहे पुन्हा.
कांड्याची लांबी आणि जाडी वाढली, बरोबर आहे?
जाडी वाढाली. हो हो.
बरं, आणि हा जो ऊस आहे ऐकायला बाजूचा इथला ऊस, हा ऊस
हम्म. काय नाही, मोडायचं काबिल होता.
त्या ऊसाला मोडायचं होतं का?
हां,
मोडायचं होतं ऊसाला?
पातळ झाला म्हणून मोडायचं होतं.
बरं, आता ही आपली फवारणी केली खत टाकल्यामुळं मोडायची गरज आहे का?
हम्म. हम्म. नाही नाही नाही, फुटवा केलाय आता.
नाही. आणि जो रोडच्या पुढचा ऊस आहे, रोडच्या वरचा, त्या ऊसाला आपले खतं वगैरे गेल्या वर्षीपासून चालू आहे.
हम्म.
तो ऊस किती महिन्यामध्ये तुटला?
चालू आहे, चालू आहे. तो 9 महिन्यामध्ये तुटला.
त्याला काय फरक पडला ॲव्हरेजला?
ॲव्हरेजला एकरी 55 टन पडला.
एकरी 55 टनाचं ॲव्हरेज पडले.
हो हो हो.
आणि ह्या ऊसाला किती ॲव्हरेज पडलं याला? त्याला
त्याला 35 टनाच पडला होता बघा.
35 टनाचं.
त्याला वापरायला नव्हतं तुमचे खत.
ह्याला आपले खत वापरले नव्हते, याला रासायनिक सगळी ट्रीटमेंट दिली होती.
नाही. हम्म.
फक्त रोडच्या वरी जे आहे खत ऊस, त्याला आपले खत वगैरे वापरले होते, फवारण्या केल्या होत्या.
रोडच्या वरी. हो हो, बरोबर.
तर त्याला 55 ॲव्हरेज पडलं. आणि ते किती महिन्यामध्ये गेला ऊस?
हम्म. 9व्या महिन्यात गेला.
9 महिन्यामध्ये गेला. आणि हा किती महिन्यामध्ये गेला?
हा त्याच्यानंतरच गेला हे, म्हणजे 10 महिने झाले.
म्हणजे ह्याला 12 महिने झालते, 12 महिने झालते ह्याला बरोबर, ते लवकर गेला.
10-12 महिन्यात. हम्म. हो
आणि हा वेळेवर जाऊन ह्याला ॲव्हरेज पडलं नाही, म्हणून ह्या वर्षी तुम्ही सगळ्याच ऊसाला आपली ट्रीटमेंट करण्याचा निर्णय घेतला.
हो हो हो.
तर ऊसाच्या वाढीमध्ये, कलरमध्ये काय फरक पडला आहे?
कलरमध्ये ग्रीनरी लय वाढले.
बरं,
म्हणजे न वरून बघितलं की ग्रीन समजा दिसायला वातावरण.
म्हणजे जरा पान दाखवा बरं, कसे आहे जरा पानं.
बाकी
हे काय जाडी पाण्याची कशी आहे?
हो का?
पान एकदम नंबर एक आलेलं आहे. आणि जे नवीन कांडे यायलेत,
नवीन कांडी जोरात आहे त्यांना.
हे कांड्याची जाडीसुद्धा या ठिकाणी वाढलेली आहे, बरोबर आहे.
वाढलेले आहे.
तर आता आपण वरचा ज्या ऊसानं 55 ॲव्हरेज दिलं त्या ऊसाकडे जाऊयात.
हो. तरी ती जूनमध्ये लावलेला ऊस आहे ती.
जूनमध्ये लावलेला आहे.
ती जूनमध्ये लावून 9 महिन्यात गेला आहे ऊस.
बरं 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 चालतंय.
आणि ही दिवाळीला लावला होता. तर या वर्षी बघू किती फरक पडतोय ती.
बरं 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 चालतंय. भैया, या ऊसामध्ये आपल्या पाणी साचलं आहे काही, ह्या काही पाणी सगळं.
एक महिन्यापासून साचले पाहिजे.
किती महिन्यापासून पाणी आहे?
एक महिना झाला पाणी.
पाणी आहे तरी आपला ऊस पिवळा पडला, हिरवागारच आहे ऊस आहे का नाही?
तरी नाही पिवळा, हिरवागारच आहे.
पाणी एवढं असताना मध्ये जवळजवळ घोट्याच्या वर पाणी आहे, मध्ये मध्ये आणखीन जास्त पाणी आहे का?
हो हो हो, लय पाणी आहे.
आपण पाहू शकता शेतकरी बांधवांनी, मध्ये मध्ये जास्त पाणी आहे, पण आपला खत टाकल्यामुळं हे पाण्याचा निचरा होऊन ते पाणी बाहेर निघून चालले वरचीवर, बरोबर आहे ना?
हम्म. हो हो.
ठीक आहे, चला. तर शेतकरी बांधवांना आपण पाहू शकतात हा जो ऊस आहे आता भैयानी सांगितलेला हा ना भाई, हाच ऊस आहे की हा ऊस मोडायचा होता, परंतु आज हा ऊस अतिशय चांगला आलेला आहे, आपण बघू शकतात. फक्त ही ग्रीन प्लॅनेटच्या पॉवर प्लांट टेक्नॉलॉजीचा वापर केल्यामुळं. तर भैया आज आपण त्या ऊसाची शूटिंग घेऊन आला इकडं.
हम्म.
आता पुढं या ऊसाला गेल्या वर्षीपासून आपली ट्रीटमेंट चालू आहे, त्याचा ॲव्हरेज पडला आपल्याला 55चा एकरी, 9 महिन्यामध्ये ऊस गेला आहे.
हो हो हो.
ऊसाचे कांडे वगैरे कशाचे
चांगली बस. चांगली मजबूत आहे ती एकदम.
दाखवा जरा कांडे है ना. आणि ऊसाची जाडी बिडी नंबर 1 आहे, बरोबर आहे?
हां, मजबूत आहे. हो, बघ कांड्या कसला आहे मोड मजबूत.
हां, कांडे एकदम नंबर 1 आहे, जाडी नंबर 1 आहे. ऊसाची हाईट किती आहे? असं हात करा बरोबर जरा तुमचा एक
हो.
ठेवा खाली ती. हां, तुमच्या हातापेक्षा उंच आहे का नाही?
हाताच्या वर गेले. हां.
हातापेक्षा उंच गेलेला ऊस आहे आणि कलरला सुद्धा एक नंबर आपला ऊस आहे. तर इतर शेतकऱ्यांना काय संदेश द्याल तुम्ही रासायनिक वापरणारे? फक्त
जैविक खते वापरा, ग्रीन प्लॅनेटचे.
रासायनिकच्या जोडीला जर जैविक वापरले उत्पादन वाढते, जमीन सुपीक राहते आणि पीक असं मोडायची वेळ येत नाही, पीक पूर्ण नंबर 1 येते, बरोबर आहे की?
हां, जमिनीचा सुपीक राहते. नंबर एक. हो हो.
धन्यवाद.